एक फेब्रुवारी रोजी माघी गणेश जयंती निमित्ताने भक्तांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. कल्याण डोंबिवलीत सार्वजनिक मंडळात तसेच घरांमध्ये श्रींचं आगमन उत्साहाच्या वातावरणात करण्यात आलं. डोंबिवली पूर्वेकडील देसलेपाडा येथे राहणारे महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना कोकण विभागाचे अध्यक्ष जगदीश रामचंद्र भगत यांच्या निवासस्थानी सालाबादप्रमाणे माघी गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. भगत निवासमध्ये दीड दिवसांसाठी गणरायाचं आगमन झालं असून पारंपरिक पद्धतीने माघी गणेशोत्सव साजरा केला जात आहे. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे भगत कुटुंबियांकडून इको फ्रेंडली पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जात आहे. पर्यावरणाला हानी होऊ नये म्हणून शाडू मातीने बनवलेल्या गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली असून प्लास्टिकच्या फुलांचा वापर न करता नैसर्गिक फुलांनी सजावट करण्यात आली आहे. दरम्यान डोंबिवलीचे आमदार व भाजप नेते रवींद्र चव्हाण, शिवसेनेचे माजी नगरसेवक रमेश म्हात्रे तसेच इतर राजकीय मंडळींनी माघी गणेशोत्सवाला भेट दिली. त्याचबरोबर जगदीश भगत यांचे नातेवाईक तसेच परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. यावेळी सत्यनारायणाची महापूजा व दर्शनकरिता येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.
आपण गेले पंधरा वर्ष हा माघी गणेशोत्सव साजरा करतो. अतिशय पारंपरिक पद्धतीने इथं हा उत्सव आपण साजरा करतो. तुम्ही बघितलं असेल इथलं वातावरण अतिशय पवित्रमय वातावरणात हा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. ह्या उत्सवात आम्ही प्रा प्रामुख्याने इको फ्रेंडली ह्या विषयावर आम्ही जास्त भर देतो. मूर्ती पण तुम्ही बघाल तर शाडू मातीची असते, कुठल्याही प्लास्टिकचं डेकोरेशन नाही, काही नाही. फुलं न नैसर्गिक फुलं ती वापरतो आपण. इव्हन आपण त्याचं विसर्जन, बाप्पाचं विसर्जन पण कृत्रिम तलावामध्येच आपण करतो, म्हणजे जेणेकरून निसर्गाला कुठलंही प्रदूषण किंवा कुठलीही हानी होणार नाही ह्याची आम्ही प्रामुख्याने काळजी घेतो. आणि हा संदेश शिक्षक म्हणून आम्ही बाकीच्या जनतेला पण देऊ इच्छितो की अशाच पद्धतीने गणेश बाप्पाचा उत्सव तिथे साजरा केला पाहिजे आणि आपली जी परंपरा आहे, मराठी परंपरा आहे, ती परंपरा आपण नेहमीच जपली पाहिजे. की बाप्पाकडे सर्वांसाठी मी एवढंच हे करेन की आपला जो म मराठी उत्सव आहे ते सर्वांनी अगदी एकजुटीने साजरे केले पाहिजेत. मराठी माणसांनी सर्वांनी एकत्र येऊन जेवढे आपले उत्सव असतील तेवढे जास्तीत जास्त एक एकापणे सा साजरे केले तर त्याच्यात जास्त उत्साह आपला जो आहे किंवा जो आपला आनंद आहे तो नक्कीच द्विगुणित होतो.